बघा, मुलांचं जे शिकणं असतं ते चांगलं होण्यासाठी मुलांना चॅलेंजेस देणं अत्यंत गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला सुद्धा जर कोणी चॅलेंज दिलं तर आपण जास्त हिमतीने आणि जास्त लक्षपूर्वक एखादी गोष्ट करण्याचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीने मुलांना सुद्धा अभ्यासामध्ये जर वेगवेगळे चॅलेंजेस दिले तर ते सुद्धा अगदी मनापासून ते काम पूर्ण करण्याचा, तो अभ्यास पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. तर तसंच आम्ही चॅलेंज दिलं होतं मुलांना की पहिलीमध्ये मुलांना की पटकन पाच पर्यंत पाढे पाठ करणे, बरोबर, आणि चौथीच्या मुलांना पटकन वीस पर्यंत पाढे पाठ करणे, हे चॅलेंज दिलेलं होतं. तर कुमार प्रिन्स रवींद्र गावित हा इयत्ता चौथीत, याने वीस पर्यंतचे पाढे तात्काळ पाठ केलेले आहे. आणि क्रियांश सुनील गावित हा इयत्ता पहिलीमध्ये असलेला विद्यार्थी, याने पाच पर्यंत चॅलेंज दिलेलं होतं तर आठ पर्यंतचे पाढे लवकर पाठ केलेले आहेत. त्यामुळे त्या दोघांना या आपल्या शाळेच्या वतीनं हा सुंदर असा बेल्ट आपण गिफ्ट देत आहोत. तो त्यांनी मिळवलेला आहे त्यांच्या कष्टाने. तर सगळ्यांनी त्यांचं आपण काय करूया, टाळ्यांनी अभिनंदन करूया. ओके.